आज आपण संक्रांत स्पेशल कुरकुरीत अशी तिळाची चक्की इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी एक वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ आपल्याला वाटीनेच मापून घ्यायचं, म्हणजे गुळाचा आपल्याला यामध्ये अंदाज येतो घालण्याचा. सगळ्यात पहिलं तीळ आपल्याला गवळे गवळे भाजून घ्यायचं, जास्तही लाल भाजू नका, नाहीतर तिळाची जी चक्की आहे ती थोडीशी अशी कडवट लागेल. त्यामुळे तीळ फक्त गवळे गवळे भाजून घ्यायचे. एका ताटामध्ये तीळ मी असं पसरून ठेवलेलं आहे. त्यानंतर ना त्याच कढईमध्ये एक चमचा तूप आपल्याला यामध्ये घालायचं. तुपामुळे जी चक्की असते ती अशी चिवट किंवा चिकट न होता खुसखुशीत होते आणि पटकन अशी तुटली जाते. ज्या वाटीने तीळ मोजून घेतले त्याच वाटीने दाबून असं आपल्याला गूळ इथे किसून घ्यायचा. तूप वितळलं की त्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा. इथे आपल्याला गूळ पूर्ण असा विरघळून घ्यायचा. गूळ पटकनी विरघळावा म्हणून गूळ तुम्ही एकदम बारीक असा करून घ्या या पद्धतीने. त्यानंतर ना गूळ आपल्याला इथे विरघळेपर्यंत सारखा हलवत राहायचा, म्हणजे पटकनी विरघळला जातो. पूर्ण गूळ इथे विरघळला की दोन मिनटं आपल्याला हा पाक इथे शिजून द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला कडक अशी तार तुटेपर्यंत किंवा कडक अशी गोळी बनेपर्यंत आपल्याला इथे गुळाचा पाक इथे शिजून घ्यायचा. लक्षात ठेवा, गुळाचा पाक जर असा चिवट होत असेल तर आणखी थोडा वेळ शिजवा. जर चिवट याच्या पाकामध्ये जर तीळ घातलं तर चक्की कडक किंवा खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे तार एकदम अशी कटकनी तुटली पाहिजे किंवा गोळी अशी टक वाजली पाहिजे असा पाक इथे बनवून घ्यायचा. पाक जेव्हा आपला तसा बनतो तेव्हा पाकाचा कलर बदलला जातो आणि नंतर ना आपल्याला यामध्ये तीळ घालून घ्यायचे. आता तीळ घातले तर इथे गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे, मोठा अजिबात ठेवायचा नाही आहे. त्यानंतर ना यामध्ये विलायची पावडर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि अर्धा मिनिटभर आपल्याला हे सगळं व्यवस्थित गुळाच्या पाकामध्ये हलवून घ्यायचं. पळपाटाला पहिलं तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावून घ्या म्हणजे चक्की चिटकणार नाही आणि पटकन आपल्याला ही पळपाटावरती काढून घ्यायची. तुम्ही हे बटर पेपरवरती काढला तरी चालेल. आणि त्यानंतर ना आपल्याला हे सारण व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आणि नंतर लाटण्याने आपल्याला जशी आपण चपाती लाटतो अगदी तसंच आपल्याला हे इथे लाटून घ्यायचे. लाटण्याला सुद्धा तुम्ही इथे तूप लावा, म्हणजे लाटण्याला चिटकणार नाही, कारण गुळामुळे चिटकण्याची शक्यता असते. असं उलटण्याचं चमच्याने वगैरे काढून घ्या आणि लाटण्याने चपाती लाटून घ्या. जितकं तुम्हाला पातळ लाटायचं आहे तितके तुम्ही ही पातळ लाटू शकता. शक्यतो पातळ लाटा म्हणजे चांगली ती कडक कुरकुरीत होते आणि खायलासुद्धा एकदम व्यवस्थित खाता येते. तर इथे मधी जास्त लाटून घ्यायची, कारण शक्यतो काय होतं आपण कडाने लाटत असतो आणि मधी ती तशीच जाड राहते, म्हणून मधून आपल्याला ही चपाती इथे तिळाची लाटून घ्यायची. तर कडेने सुद्धा व्यवस्थित गोल लाटा किंवा चौकोनी लाटली तरी चालेल. लाटून झालं की काय करायचं आहे, लाटेपर्यंत ती कडक होत जाते, पण थोडीशी नरम असतानाच आपल्याला हिच्या ओड्या पाडून घ्यायच्या, कारण जर कडक एकदा झाले तर ते पाडता येणार नाही. म्हणून मी इथे पिझ्झा कटर घेतलेला आहे. थोडीशी ती कडक झालेली आहे आणि थोडीशी अशी नरम पण आहे. नरम असतानाच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आणि थोडा वेळ आपल्याला त्या अशा सुकवून घ्यायच्या. गूळ पटकन असा आवळला जातो आणि वडी जी आहे चक्की ती पटकन अशी कडक होते. तर इथे तुम्ही बघू शकता लगेच आवळल्यामुळे सहज त्या निघल्या जातात. तरी इथे आपण थोडा वेळ थांबलो होतो. आवाजावरून तर तुम्हाला समजलंच असेल की छान अशी ती कडक झालेली आहे, कुरकुरी झालेली आहे, टक अशी लगेच मोडली जाते. अगदी या पद्धतीने बनवली, एकदा बनवली दोन महिने तुम्ही आरामात खाऊ शकता, तिला काहीच होत नाही आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने अगदी कुणालाही जमेल अशी, चिकट होत नाही, चिवट होत नाही, एकदम कडक आणि खुसखुशीत खायला सुद्धा हेल्दी. तर साधी सोपी ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत बाय बाय.